जांबुवंत महाराज मंदिर पाहण्यासाठी आपण आलो आहे, जे महाराष्ट्रामध्ये एकमेव आहे, जे ते जामखेड या गावामध्ये, तालुका अंबड आणि जिल्हा जालना या ठिकाणी असणारे हे मंदिर आहे. याच गावात खडकेश्वर महादेव मंदिर आहे. या मंदिराच्या मागे घामवती नदी आहे, कारण या गावाच्या परिसरात श्रीकृष्ण आणि जांबुवंत यांचे मल्लयुद्ध झाले होते. त्यात दोघेही घामाघूम झाल्याने घामाचे लोट या परिसरातून वाहू लागले, तेच म्हणजे घामावती नदी होय. अजून एक माहिती म्हणजे या गावात रजाकारांनी खूप नुकसान केले होते. त्यात गावात जाळपोळ आणि खडकेश्वर मंदिराची नुकसानही केले होते. आता आपण या मंदिरात आलो आहे व मंदिरात जाऊन दर्शन घेऊ. जांबुवंत देवस्थानाच्या मंदिरात जाऊ आपण आता. मंदिर आहे भारतातलं एकमेव मंदिर आहे हे जांबुवंतांचे. गुहेत हे मंदिर आहे. असं मंदिर बांधलेलं आहे व्यवस्थित असं.
ज्ञानेश्वर माऊलींचे, तसेच इथं श्रीकृष्ण जांबुवंती, त्याच्यानंतर श्रीराम दरबार व विठ्ठल रुक्मिणी. आता आपण आता जांबुवंत मंदिरात आलो आहे व मंदिरात आपण दर्शन घेतलं, तसंच बाकीचा बी परिसर पाहिला व आपण आता पुढच्या प्रवासाला निघू. निसर्गरम्य परिसर व या ठिकाणचे सुंदर वातावरण आहे, त्यामुळे आपण रोहिलागड किल्ल्यावर आल्यानंतर या जांबुवंत मंदिरामध्ये निश्चितच येऊन या ठिकाणी दर्शन घ्यावे हीच एक विनंती आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. पाहत राहा आपला Jay adventures चॅनल. धन्यवाद.
आता एक फोटो काढ.
भेटू पुन्हा आपण नव्या एखाद्या व्हिडिओमध्ये.
रोहिलागडाच्या या लेणीजवळ आपण आता पोचून गेलो. हे बघा,
ही ज्याच्यावर मी चालत आहे अखंड तटबंदीच आहे, पण आता याचा फक्त माथावरचा राहिलेला आहे, खालचं सगळं ढासळून गेलेलं आहे.
बऱ्यापैकी तटबंदी आहे, पाया राहिलेला आहे, त्याच्या वरचा भाग पूर्णतः समोर वाट आहे ना. आज आपण सकाळी पुण्याहून निघाल्यानंतर पहिल्यांदा केली ती कारेगावची वेस किंवा नगरकोट केला. कारेगावचा नगरकोट केल्यानंतर वाडेगव्हाण या गावातील आपण नगरकोट केला.
वाडेगावां गावातील नगरकोट करून झाल्यानंतर आपण आलो कामरगाव या गावात. कामरगावात आपण पहिल्यांदा नगरकोट केला. नगरकोट पाहून झाल्यानंतर आपण केला तो नागेश्वर मंदिर. त्या ठिकाणी एक बारव आहे, बारव आणि त्या ठिकाणी एक शिलालेख आहे, तो केला व तो पाहून झाल्यानंतर आपण आलो केडगाव, अहिल्यानगरपासून एक दोन किलोमीटर लांब आहे अगोदर आहे. त्या ठिकाणी आपण तो नगरकोट केला वेज. ते झाल्यानंतर आपण आलो करंजी या गावात. त्या गावातील एकांडा बुरुज केला. तसेच पुढं आल्यानंतर आपण तीसगाव या गावातील पाच महत्त्वपूर्ण वेस केल्या व त्या पाहून झाल्यानंतर आपण पोचून गेलो शिरापूर या गावात. शिरापूर गावामध्ये आपणाला एक गडी आहे ती पाहिली. त्या गडीमध्ये ज्यावेळेस रजाकार, हैदराबादचे रजाकार होते त्यावेळेस गावातील सर्व लोक त्या ठिकाणी राहिले होते त्या गडीमध्ये. आणि ती पाहून झाल्यानंतर आपण साकेगाव या गावातील गडी पाहिली. साकेगाव या गावातील गडी पाहून झाल्यानंतर आपण पोचून गेलो ते अमरापूर या गावामध्ये. अमरापूर हे गाव आपणाला माहिती आहे, आपले दिग्गज कलाकार सदाशिव अमरापूरकर यांचे गाव आहे. ते पाहून झाल्यानंतर आपण आलो ते आता या ठिकाणी पहिली लेणी केली व लेणी पाहून झाल्यानंतर आपण गड पाहिला व आता गड पाहून झाल्यानंतर खाली आपण उतरून गेलो. या बाजूची वाट जी आहे अतिशय सोपी आहे आणि पटकन वर घेऊन जाणारी आहे. तर ही वाट या ह्या वाटेने या, बाकीच्या कोणत्याही वाटेने येऊ नका. मधून लेणी पाहून झाल्यानंतर सरळ त्याच वाटेने या कोपऱ्यात यायचं आहे इथं या झोपडीपाशी. या बाजूला आल्यानंतर आपल्याला वरती वाडा असावा तो मुख्य वाडा, तो वाडा शेवट पाहू. अगोदर आपण बाकीचे वास्तू पाहून घेऊ. इथेही काहीतरी असावं तर गडाच्या त्या बाजूला जाऊ.
रोहिलागड थोडे अवशेष कमीच आहेत गडावर. एक रांजण रांजण भेटून गेला आपल्याला. रांजण इथं भेटून गेला.